मित्रांनो, तुम्ही कधी असा क्षण अनुभवला आहे का जेव्हा फक्त 5 सेकंदात तुम्ही तुमचं जीवन बदलू शकता? आज आपण 5 सेकंद रूल या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. हे पुस्तक आपणास 5 सेकंदाच्या एका साध्या नियमाद्वारे आपले जीवन कसे बदलू शकतो यावर प्रकाश टाकते. या पुस्तकाच्या लेखिका MelRobbins एक सुप्रसिद्ध प्रेरक वक्त्या, लेखिका आणि TV host आहेत. त्यांच्या स्वतःच्या जीवनातील एका कठीण प्रसंगात त्यांनी या नियमाचा शोध लावला. 5 सेकंद नियम काय आहे याचे उत्तर सोपे आहे. जेव्हा तुमच्या मनात एखादी प्रेरणादायी गोष्ट करण्याची इच्छा येते तेव्हा तुम्हाला फक्त 5 सेकंदात ती कृती करायची आहे. 5, 4, 3, 2, 1 आणि पुढे चला. उदाहरणार्थ, सकाळी उठल्यावर पुन्हा झोपण्याऐवजी 5 सेकंदामध्ये आपण झोपेतून उठण्याचा निर्णय घेतला तर तुम्ही किती वेगळे वाटेल. हीच ती 5 सेकंदाची ताकद असते. या नियमामुळे आपले जीवन कसे बदलू शकते याविषयी अधिक माहिती आणि सखोल चर्चा या व्हिडिओमध्ये करूया. चला पुढच्या भागाकडे जाऊया. मित्रांनो, संकोचामुळे तुम्हाला संधीचे सोने करण्यापासून किती वेळा रोखलेले आहे. 5 सेकंदाच्या नियमात MelRobbins निर्णायक कृती करण्यासाठी, आत्मविश्वास आणि धैर्य निर्माण करण्यासाठी आणि जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी एक सोपी परंतु शक्तिशाली पद्धत सादर करतात. एका वेळी 5 सेकंद. 5 सेकंदाच्या नियमाच्या या विनामूल्य पुस्तकाच्या सारांशात तुम्ही नियम काय आहे आणि जीवनात तुमचे इच्छित परिणाम साध्य करण्यासाठी त्याचा वापर कसा करू शकता हे आपण शिकणार आहोत. 5 सेकंद नियम एक सरळ साधन आहे जी शंका, भीती आणि संकोच सोडवण्यासाठी डिझाईन केलेले आहे. नियम सोपा आहे. एकदा ध्येयावर कृती करण्याचा तुमचा आवेग आला की तुमच्या मेंदूला कल्पना मारून टाकण्याची संधी मिळण्यापूर्वी तुम्ही स्वतःला 5 सेकंदाच्या आत कृती करण्यास भाग पाडले पाहिजे. हा नियम एक मेटाकॉग्निटिव्ह टूल म्हणून कार्य करतो. तुमच्या मेंदूला फसवून तुम्हाला माहीत असलेली एखादी गोष्ट अंमलात आणण्यासाठी फसवतो, परंतु सामान्यतः टाळतो. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढील मुद्दे पाहूया. मेल रॉबिन्सचा 5 दुसरा नियम कसा आला? आर्थिक अडचणी, अयशस्वी विवाह आणि करिअरच्या समस्यांशी झुंजत असताना मेल रॉबिन्सला तिच्या आयुष्यातील अत्यंत कमी काळात 5 सेकंदाचा नियम सापडला. ती आत्मशंका आणि चिंतेने भरलेली होती आणि दररोज सकाळी अंथरुणातून उठण्यासाठी तळपळत होती. एका रात्री तिने एका जाहिरातीमध्ये रॉकेट लॉन्च काउंटडाऊन पाहिले आणि स्वतःला अंथरुणातून बाहेर काढण्यासाठी असाच दृष्टिकोन स्वीकारण्याची प्रेरणा तिला वाटली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने 5, 4, 3, 2, 1 मोजले. नंतर स्वतःला बेडरूमवर ढकलले. तिला लवकरच आढळून आले की तिच्या जीवनातील इतर पैलूंमधील जडत्व, भीती किंवा संकोच दूर करण्यासाठी ही पद्धत सातत्याने कार्य करते. हा आता लोकप्रिय 5 दुसरा नियम बनला. 5 सेकंदाच्या नियमाने तुमची क्षमता मुक्त करणे. अतिविचार केल्याने अगदी लहान कृती होते, मग ती मीटिंगमध्ये बोलणे, मदत मागणे किंवा नाही म्हणणे भीतीदायक आणि कठीण वाटते. एखाद्या आव्हानाचा सामना करताना पहिल्या 5 सेकंदातील तुमचा प्रतिसाद हे ठरू शकतो की तुम्ही मागे थांबायचे की तुमच्या ध्येयाकडे सकारात्मक पावले उचलायची. तुम्हाला कृती करण्यास प्रवृत्त करून 5 दुसरा नियम तुम्हाला तुमच्याबद्दल नवीन गोष्टी शिकण्यास आणि तुमच्या अंतर्निहित क्षमतांना मुक्त करण्यास मदत करतो. तुमची भीती आणि शंका असूनही तुम्ही जितकी जास्त कृती कराल तितका तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यामुळे तुमची कृती करण्याची प्रवृत्ती निर्माण होईल. एक सद्गुण चक्र तयार होईल. याउलट तुम्ही जितके तुमच्या भीतीला आणि निमित्तांना बळी पडता तितकेच ते तुमच्या अपुरेपणाची किंवा आत्मशंकांची भावना अधिक मजबूत करते आणि तुम्हाला दुष्ट चक्रात अडकवते. या 5 सेकंदाचा नियम कधी आणि कसा वापरायचा? मुळात जेव्हा जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुमच्यासाठी चांगले आहे असे काहीतरी करण्याची प्रेरणा तुम्हाला वाटते, तरीही अनिश्चितता किंवा संकोच वाटत असेल तेव्हा तुम्ही हा नियम वापरला पाहिजे. फक्त मागास 5, 4, 3, 2, 1 गो मोजा. ज्या क्षणी तुम्ही गो दाबाल लगेच कार्य करा. तुमचे मन हातात असलेल्या कामावर केंद्रित करण्यासाठी मोजणी महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आक्षेप आणि अडथळे निर्माण करण्याची संधी मिळत नाही. काउंटडाऊनच्या शेवटी तुम्हाला कसे वाटले ते महत्त्वाचे नाही, फक्त पर्वा न करता कार्य करा, कारण पहिली पायरी एक साखळी प्रतिक्रिया निर्माण करणार आहे. काही लोक 5 सेकंदाचा नियम डिसमिस करतात कारण ते खूप सोपे आहे असे वाटते, तरीही या नियमाला विज्ञानाचा पाठिंबा आहे. त्यात जोखीम विरोध, बदल द्वेष, सवय निर्मिती आणि जेव्हा आपण आव्हाने उशीर करतो किंवा टाळतो तेव्हा होणारे शारीरिक बदल निर्णायक कृती करण्याच्या विरुद्ध संशोधनासह जेव्हा तुम्ही नियम वारंवार वापरता कालांतराने तुम्ही सक्रिय कृतीसाठी पूर्वाग्रहसह नवीन सवयी तयार करता. मेल रॉबिन्सचा दुसरा नियम मानसशास्त्रीय सवयीचा सुवर्ण नियम वापरून देखील समजू शकतो. कृतीसाठी संकेत म्हणून संकोच वापरून विद्यमान सवयी बदलण्यास मदत होते. तुम्ही याचा वापर एखादी कृती एकाच वेळी विलंब, अतिविचार किंवा आत्मशंका आणि भीतीला बळी पडण्याच्या जुन्या सवयी मोडण्यासाठी करू शकता आणि अनिश्चितता असूनही कारवाई करण्याच्या नवीन सवयी तयार करा. धैर्याची शक्ती. धाडसात काही महत्त्वाच्या कृती किंवा बदलांचा समावेश असण्याची गरज नाही. यात पुस्तकात लिहिलेले आहे, पगार वाढण्याची मागणी करणे, ड्रग्ज सोडणे किंवा एखाद्या आकर्षक व्यक्तीकडे जाणे यासारख्या साध्या कृतींचा समावेश असू शकतो. खरं तर रोजच्या छोट्या छोट्या कृतींमुळे मोठे बदल होऊ शकतात. उदाहरणार्थ, रोजा पार्क्स अलाबामा येथील शिवणकाम करणारी अमेरिकन नागरी हक्क चळवळीतील एक मध्यवर्ती व्यक्ती बनली. 1 डिसेंबर 1955 रोजी दिवसभर काम केल्यानंतर पार्क्स शहर बसमध्ये चढली आणि रंगीत प्रवाशांसाठी नियुक्त केलेल्या विभागात बसली. जसजशी बस भरली, ड्रायव्हरने तिला तिची जागा एका पांढऱ्या प्रवाशाकडे देण्याची मागणी केली. पार्क्सने नकार दिला आणि त्याला अटक करण्यात आली. तिच्या अवहेलनाच्या कृतीमुळे Montgomery Improvement Association Martin Luther King Junior यांच्या नेतृत्वाखाली स्थापना झाली आणि नागरी हक्क चळवळीला चालना मिळाली. पार्क आणि किंग दोघेही चळवळीचे प्रतीक म्हणून उदयास आले. त्यांनी पूर्वनियोजन न करता अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी उत्स्फूर्त प्रेरणा घेऊन कार्य केले. त्यांनी जोखमीचा विचार केला असता तर त्यांचा संकल्प डगमगला असता. आपण सर्वांनी असेच क्षण अनुभवले आहेत जेव्हा आपल्याला कृती करण्याची तीव्र इच्छा असते, मग ती गरज असलेल्या मित्रापर्यंत पोहोचणे असो, मीटिंगमध्ये बोलणे असो किंवा अर्थपूर्ण प्रकल्प सुरू करणे असो, तरीही आम्ही मागे हटतो. हा संकोच दूर करण्यासाठी 5 दुसरा नियम आपल्याला सामर्थ्य देतो. हे अशा कृतीला चालना देते जी आपल्याला निष्क्रिय राहण्यापेक्षा पूर्णपणे भिन्न मार्गावर नेऊ शकते. तुमचे जीवन बदलणे शक्य आहे. एका वेळी फक्त 5 सेकंदाचा नियम वापरा. अतिविचार थांबवणे आणि कृती करणे सुरू करणे हा या नियमाचा मुख्य मुद्दा आहे. या नियमाने आधीच जगभरातील लाखो लोकांना पुस्तक, टॉक आणि सोशल मीडिया चॅनेलद्वारे लाभ दिलेला आहे. मेल रॉबिन्सने अनेक सोशल मीडिया उतारे आणि प्रशस्तीपत्रे शेअर केली, जेणेकरून तुम्ही देखील तुमच्या जीवनातील कोणत्याही पैलूवर नियम कसे लागू करू शकता. उदाहरणार्थ, आपण ते यासाठी वापरू शकतो. आरोग्य आणि निरोगीपणा सुधारा, जिमला जाणे किंवा जंक फूडला विरोध करणे, तुमच्या करिअरच्या आकांक्षा वाढवा, तुमची कौशल्य नेटवर्क सुधारण्यासाठी संधी मिळवा किंवा वेतनवाढीसाठी विचार करा. उत्पादकता आणि परिणाम सुधारा, विलंब थांबवा, पदवी पूर्ण करा किंवा तुमची आर्थिक परिस्थिती सुधारा आणि भावनिक नियमन सुधारा. उदाहरणार्थ, इतरांवर टोमणे मारण्याऐवजी शांत व्हा, जास्त काळजी करणे थांबवा, मद्यपान सोडा किंवा नैराश्य व्यवस्थापित करा. बदलत्या सवयी आणि वर्तन. तुम्ही नकारात्मक सवयी मोडण्यासाठी आणि सकारात्मक सवयी तयार करण्यासाठी हा नियम वापरू शकता, जसे की तुमचे आरोग्य सुधारणे, उत्पादकता वाढवणे, विलंबावर मात करणे. उदाहरणार्थ, 5 4 3 2 1 गो आणि आरोग्यदायी नाश्ता निवडा, डोनट्सपासून दूर जा आणि त्याऐवजी फळाचा तुकडा घ्या. आपल्या मनावर प्रभुत्व मिळवा. नियम सतत चिंता, काळजी आणि भीतीचा सामना करण्यासाठी वापरला जाऊ शकतो. त्याऐवजी तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्यात मदत करण्यासाठी. आमच्या संपूर्ण या व्हिडिओच्या सारांशात तुम्ही सुरुवात कशी करू शकता हे स्पष्ट करण्यासाठी व्यावहारिक उदाहरणासह आम्ही यापैकी प्रत्येकाला आणखी खाली काही गोष्टी सांगतो. दररोज धैर्याने वागा.
5 दुसरा नियम तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, तुमची आवड शोधण्यासाठी आणि तुमचे नातेसंबंध समृद्ध करण्यासाठी दैनंदिन आव्हानांना तोंड देण्याची धैर्य देतो. उदाहरणार्थ, तुम्ही असुरक्षितता किंवा संघर्षाच्या भीतीवर मात करण्यासाठी हा नियम वापरू शकता. तुमचे विचार, भावना व्यक्त करण्यासाठी आणि तुमचे नाते मजबूत करण्यासाठी स्वतःला मुक्त करू शकता. 5, 4, 3, 2, 1 काउंटडाऊन करा. नंतर तुमचे मत बोला आणि एखाद्याशी संपर्क साधण्यासाठी संपर्क साधा. तुम्ही जितके उघडपणे आणि प्रामाणिकपणे संवाद साधाल, जितके तुमचे नाते अधिक घट्ट आणि वाढत जाईल. धैर्याच्या कृतींचा सराव करण्यासाठी तुम्ही नियमांचा जितका अधिक वापर कराल, तितकेच तुम्हाला तुमच्या जीवनावर नियंत्रण मिळेल आणि तुम्हाला अधिक आत्मविश्वास वाटायला लागेल. मित्रांनो, सरते शेवटी आपण पाहूया की या नियमाच्या स्टेप्स कोणत्या आपण प्रॅक्टिकली वापरू शकतो. तर पहिली स्टेप, 5 सेकंदाची गिनती, तात्काळ कृती करा. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर विचार करता आणि ती तुमच्यासाठी महत्त्वाची असते, त्याच क्षणी 5 सेकंदाची गिनती सुरू करा. 5, 4, 3, 2, 1 आणि लगेचच ती कृती करा. उदाहरणार्थ, सकाळी अलाराम वाजल्यानंतर पुन्हा झोपण्याऐवजी 5, 4, 3, 2, 1 गिनती करा आणि लगेचच उठून बेडवर उतरा. दुसरी स्टेप, विचारांवर नियंत्रण. नकारात्मक विचारांवर आळा घाला. नकारात्मक विचार आपल्या निर्णयांना प्रभावित करतात. या विचारांना जाणीवपूर्वक 5, 4, 3, 2, 1 गिनतीद्वारे थांबवा आणि त्याऐवजी सकारात्मक कृतीकडे वळा. उदाहरणार्थ, तुम्ही काही नवीन शिकण्याचा विचार करत असाल आणि तुमच्या मनात भीती येत असेल, तर त्या भीतीला रोखून 5, 4, 3, 2, 1 गिनती करा आणि ती शिकायला सुरुवात करा. तिसरी स्टेप, तात्काळ निर्णय. तयारीचे ओझे हलके करा. निर्णय घेताना जास्त विचार करू नका. 5 सेकंद रूल तुमच्या निर्णय प्रक्रियेला जलद आणि प्रभावी बनवते. उदाहरणार्थ, जिममध्ये जायचा विचार असेल तर 5, 4, 3, 2, 1 गिनती करा आणि लगेच तयारीला लागा. चौथी स्टेप, काम टाळण्याची सवय मोडा. कामाला सुरुवात करा. ज्यावेळी तुमचा काही काम उशिरा करण्याचा किंवा पुढे ढकलण्याचा विचार होईल, त्यावेळी 5, 4, 3, 2, 1 गिनती करा आणि त्या क्षणीच त्या कामाला सुरुवात करा. उदाहरणार्थ, जर एखादं प्रोजेक्ट तुम्ही वारंवार पुढे ढकलत असाल तर 5 सेकंद रूल वापरून त्या कामाची लगेच सुरुवात करा. आत्मविश्वास वाढवा. ही पाचवी स्टेप. छोट्या कृतींना महत्त्व द्या. प्रत्येक छोटी कृती तुमचा आत्मविश्वास वाढवते. 5 सेकंद रूल वापरून तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टींवर नियंत्रण मिळवू शकता, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. उदाहरणार्थ, सार्वजनिक बोलण्याची भीती वाटत असेल तर 5, 4, 3, 2, 1 गिनती करा आणि त्या परिस्थितीत उभे राहा. सहावी स्टेप, दैनिक उद्दिष्टे साध्य करा. दिवसाच्या सुरुवातीलाच योजना करा. दिवसभरात काय करायचं त्याची योजना तयार करा आणि 5 सेकंद रूल वापरून प्रत्येक कामाची तात्काळ सुरुवात करा. उदाहरणार्थ, जर तुम्हाला एखादी यादी बनवायची असेल तर उशीर न करता 5 सेकंद रूल वापरून त्या यादीला सुरुवात करा. सातवी स्टेप आहे, भीतीवर मात करा. अनिश्चिततेला सामोरे जा.
जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट घाबरवणारी वाटते तेव्हा 5, 4, 3, 2, 1 गिनती करा आणि त्या गोष्टीला तोंड द्या. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीशी तुम्हाला बोलण्याची भीती वाटत असेल तर 5, 4, 3, 2, 1 गिनती करा आणि त्याच्याशी बोलायला सुरुवात करा. आठवी स्टेप आहे चांगल्या सवयी निर्माण करा. नवीन सवयींची सुरुवात करा. 5 सेकंद रूल नवीन सवयींना सहजतेने अंगीकारण्यास मदत करते. नवीन सवयींना प्रारंभ करा आणि त्या सतत करून त्या सवयींचा भाग बनवा. उदाहरणार्थ, जर तुम्हाला रोज वाचनाची सवय लावायची असेल तर 5, 4, 3, 2, 1 गिनती करा आणि पुस्तक लगेच उघडा. हे साधे पण प्रभावी टिप्स तुम्हाला 5 सेकंद रूल प्रभावीपणे अंमलात आणण्यास नक्कीच मदत करतील, ज्यामुळे तुमचं जीवन अधिक यशस्वी आणि संतुलित होईल. आपल्या जीवनात यश मिळवण्यासाठी आणि सकारात्मक बदल घडवण्यासाठी वेळेचे आणि विचारांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. 5 सेकंद रूल ही साधी पण अत्यंत प्रभावी संकल्पना आहे, जी तुमच्या निर्णय प्रक्रियेला आणि कृतीला वेगवान बनवते. या रूलचा वापर करून तुम्ही नकारात्मक विचारांना तत्काळ बदलू शकता आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकता. आपल्या प्रत्येक कृतीत, आपल्या प्रत्येक निर्णयात आणि आपल्या प्रत्येक ध्येयात 5 सेकंद रूल वापरणे तुम्हाला अधिक सक्षम, आत्मविश्वासी आणि यशस्वी बनवेल. ही पद्धत केवळ तुमच्या रोजच्या आयुष्यातच नाही तर तुमच्या संपूर्ण आयुष्याला एक नवीन दिशा देऊ शकते. तर आजच तुम्ही तुमच्या जीवनात या 5 सेकंद रूलला अंगीकारा आणि आपल्या स्वप्नांना तात्काळ करण्याच्या मार्गावर पुढे चला. 5 सेकंद रूल फक्त एक रूल नाही तर एक यशस्वी जीवनाचं गुपितसुद्धा आहे. आजपासून प्रत्येक निर्णयात, प्रत्येक कृतीत हे 5 सेकंद वापरा आणि आपल्या यशाची सुरुवात करा. 5, 4, 3, 2, 1, चला कामाला लागा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.